नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या Aditi Abacus And Vedic Maths या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण एका वेगळ्या विषयावरती बोलणार आहोत, तो म्हणजे Vedic Maths म्हणजे काय. बऱ्याच पालकांचा प्रश्न असतो की नक्की Vedic Maths म्हणजे काय आहे, ते शिकल्याने काय होतं, त्याचा काय फायदा होतो किंवा तो शिकण्यासाठी कोणत्या वयोगटातली मुलं की त्यांना ते उपयोगी पडेल, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता बऱ्याच जणांनी ऐकलेलं असतं की Vedic Maths गणित खूप इझी येतो, खूप सोपं होतं, पण मग आता ते नक्की कसं करायचं किंवा त्याच्याबद्दलची माहिती बऱ्याच जणांना माहिती नसते, तर ती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सगळ्यात पहिला प्रश्न असतो तो म्हणजे Vedic Maths म्हणजे काय. तर Vedic Maths हा भारताचा प्राचीन गणिताचा खजिना आहे. वेदा वेदा म्हणजे ज्ञान आणि Vedic Maths म्हणजे वेदांपासून आलेलं गणिताचं ज्ञान. Vedic Mathsचं जे जनक आहेत ते आहे श्री स्वामी भारती कृष्णजी तीर्थ. आता या Vedic Mathsमध्ये काय असतं तर सोळा मुख्य सूत्र असतात आणि या सोळा सूत्रांचे तेरा उपसूत्र असतात. या सगळ्या सूत्रांच्या मदतीने मोठमोठ्या गणितीय क्रिया आपण अगदी काही सेकंदामध्ये करू शकतो. तर आता बघूया Vedic Mathsचे नेमके फायदे काय असतात. तर Vedic Mathsमुळे काय होतं की जे आपले गणित असतात ते आपण अगदी काही वेगाने फास्ट सोडवता येतात, वेगाने सोडवता येतात. त्याच्या ज्या चुका असतात त्या कमी होतात, स्पर्धा परीक्षांमध्ये वेळ वाचतो, आत्मविश्वास वाढतो, मुलांची गणिताची जी भीती असते ती नाहीशी होते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गणित मजेशीर वाटू लागतं. आता पुढचा प्रश्न असतो तो म्हणजे कुठल्या वयोगटातील मुलं हे शिकू शकतात. आता Vedic Maths शिकण्यासाठी आठ वर्षाच्या नंतरचे जे मुलं आहेत ते सुरुवात करू शकतात किंवा थर्ड स्टँडर्डच्या नंतरचे जे मुलं अगदी दहावीपर्यंत ते Vedic Maths शिकू शकतात. पण फक्त शाळेतले मुलंच Vedic Maths शिकून त्यांना फायदा होतो असं नाही, तर जे कॉलेजचे स्टुडंट्स असतात, स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी असतात किंवा अगदी पालकसुद्धा Vedic Maths शिकू शकतात. आता त्यानंतरचा प्रश्न म्हणजे शाळेतील गणित शिकवण्याची पद्धत आणि Vedic Maths यामध्ये नेमके काय फरक आहे. तर शाळेमध्ये जी गणित शिकवण्याची पद्धत असते ती पारंपरिक पद्धत आहे. त्यामध्ये काय असतं की स्टेप्स असतात, स्टेप्सला तुम्हाला मार्क्स असतात, बरोबर, वेगवेगळ्या स्टेप्स असतात. तर Vedic Mathsमध्ये काय असतात तर सूत्र असतात आणि त्या सूत्रांचा वापर करून आपल्याला गणित सोडवायचं असतं. सूत्रांच्या मदतीने गणित अगदी कमी स्टेप्समध्ये आपल्याला डायरेक्ट आन्सर मिळतं. स्कूलमध्ये आपल्याला लॉंग मेथड असते की स्टेप बाय स्टेप प्रत्येक स्टेप्स आपल्याला सॉल्व्ह करावी लागते, त्यानंतर ते आन्सर येतं आपल्याला. पण Vedic Mathsमध्ये सूत्रांचा वापर केल्यामुळे अगदी काही सेकंदात किंवा म्हणजे एखाद दुसऱ्या स्टेप्समध्येच आपल्याला ते आन्सर येतं.
स्कूल मेथड असते किंवा शाळेतली जी मेथड असते त्याला जास्त वेळ लागतो आणि Vedic Mathsमुळे जे आपलं आन्सर येतं ते फास्ट होतं, म्हणजे आपल्या वेळेची बचत होते. याचा उपयोग कुठे होतो की ज्यावेळेस आपण स्पर्धा परीक्षेला तयारी करत असतो किंवा स्पर्धा परीक्षा देत असतो तिथे आपल्याला काय असतं की अगदी एक तास असतो, त्या एका तासामध्ये आपल्याला पूर्ण पेपर सॉल्व्ह करायचा असतो. मग एवढे सगळे जे क्वेश्चन असतात ते जर आपण पूर्ण स्टेप बाय स्टेप करत राहिलो तर आपल्याला वेळ कमी पडतो आणि मॅथ्सच्या पेपरला तर वेळ कमी पडतोच पडतो. मग अशा वेळेस आपण जेव्हा जर ट्रिक्सने वापरलं किंवा सूत्र वापरले आपण तर आपलं आन्सर लवकर येतं, म्हणजे तिथे आपल्याला याचा फायदा होतो. स्कूलमध्ये जे आपले आपण गणित सोडवलेलं आहे ते बरोबर आहे की चुकीचं आहे हे क्रॉस चेक सुद्धा आपल्याला तिथल्या तिथे लगेच करता येतं Vedic Maths वापरल्यामुळे, कारण त्याच्यातून आपल्याला आन्सर फास्ट येतं. Vedic Mathsमुळे मुलांना गणिताची आवड निर्माण होते. म्हणजे जे गणित असतं जे मुलांना खूप अवघड वाटतं ते जर ह्या पद्धतीने जर तुम्ही त्या मुलांना शिकवलं किंवा मुलांनी केलं तर ते अगदी काही सेकंदात येत असल्यामुळे त्यांना ते त्याची आवड निर्माण, अगदी खेळ खेळासारखं ते त्यांना ते गणित वाटू शकतं. आता त्यानंतरचा एक महत्त्वाचा प्रश्न असतो की ते बरेच पॅरेंट्स विचारत असतात की नेमकी Abacus आणि Vedic Math यामध्ये नेमके काय फरक आहे. तर काय असतं, Abacus हे लहान मुलांसाठी असतं, म्हणजे चार ते साधारणपणे बारा वर्षाच्या मुलांपर्यंत. त्याच्यामध्ये काय होतं की मुलांना एक मण्यांसारखी पाटी असते, म्हणजे जसं हे इथे दिसते ती. आता याचा वापर करून मुलं त्याच्यावरती गणितं सोडवतात आणि नंतर हळूहळू मुलं व्हिज्युअलायझेशन त्यांचं स्ट्रॉंग होतं आणि व्हिज्युअलायझेशन मेथडनी मुलं गणित सोडवतात. पण Vedic Mathमध्ये काय असतं, Vedic Mathमध्ये सूत्र असतात आणि त्या सूत्रांचा वापर करून मुलं गणित सोडवत असतात. Abacusमुळे काय होतं तर मेंदूची एकाग्रता आणि स्मरणशक्ती वाढते. तर Vedic Mathमध्ये काय होतं, वेग, अचूकता आणि कमी वेळामध्ये मुलांचं आन्सर येतं. म्हणजेच Abacus आणि Vedic Math ह्या दोन्हीही वेगवेगळ्या पद्धती आहेत. Abacus हे साधारणपणे लहान मुलांसाठी असतं, तर Vedic Math हे थोडंसं मोठं म्हणजे थर्ड स्टँडर्डपासून पुढच्या मुलांसाठी उपयोगी असतं. Abacusमुळे मुलांची जी व्हिज्युअलायझेशन स्ट्रॉंग होतं आणि Vedic Mathमुळे मुलांचं क म्हणजे वेग कमी होतो आणि त्यांचा कॉन्फिडन्स वाढतो. म्हणजे दोन्हीही मेथड ज्या आहेत ह्या मुलांसाठी फायदेशीरच आहेत, पण Abacus छोट्या मुलांसाठी असतं आणि Vedic Math थोडंसं थर्ड स्टँडर्डच्या पुढच्या. दोन्हीही पद्धती वापरल्यामुळे मुलांचा ब्रेन डेव्हलपमेंट होण्यासाठीच उपयोग होत असतो. दोन्हीही मुलांसाठी फायदेशीरच आहेत, Abacus सुद्धा आणि Vedic Math सुद्धा. आता पुढचा प्रश्न जो असतो तो म्हणजे काय असतो की Vedic Math शिकण्यासाठी किती कालावधी लागतो.
तर मुलांच्या वयानुसार आणि त्यांच्या प्रॅक्टिसनुसार त्यांना किती वेळ लागू शकतो हे वेगवेगळं ठरतं. तर साधारणपणे काय असतं, तीन ते सहा महिन्यापर्यंत जर आपण रेग्युलर प्रॅक्टिस केली तर जे बेसिक सूत्र आहेत ते मुलं शिकतात. पण नंतर ॲडव्हान्स स्तरावरती गेल्यानंतर मुलांसाठी थोडासा वेळ जास्त लागू शकतो. म्हणजे काय असतं, साधारणपणे एक वर्षापर्यंत कालावधी लागू शकतो. म्हणजे बेसिक आणि ॲडव्हान्स हे पूर्ण जर शिकायचं असेल Vedic Maths तर साधारणपणे एक वर्षाचा कालावधी जा लागतो. पण ते सुद्धा मुलांच्या प्रॅक्टिसवरती आहे की मुलं कसे प्रॅक्टिस करत आहेत, त्यांना किती अंडरस्टँड होत आहे. त्यांनी जर रोज प्रॅक्टिस केली तर तुम्हाला वेळ कमी लागतो आणि तुम्ही कमी वेळामध्ये तुम्ही शिकू शकता आहात. त्यानंतरचा प्रश्न असतो तो म्हणजे Vedic Mathsचा डेली लाईफमध्ये आपल्याला उपयोग करता येऊ शकतो का? तर हो, Vedic Mathsचा आपल्याला डेली लाईफमध्ये उपयोग करता येऊ शकतो. तर Vedic Mathsमुळे आपल्याला आपण बघितलं की आपलं जे आहे ते ॲडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन ह्या ज्या काही क्रिया आहेत त्या Vedic Mathsमुळे अगदी काही सेकंदामध्ये करता येतात. मग समजा जर तुम्ही एखाद्या दुकानामध्ये तुम्ही काही खरेदीसाठी गेली आहे किंवा लहान मुलं आहेत ती काही खरेदीसाठी गेली, तर ज्या काही तुम्ही वस्तू घेतल्या आहे, जे काही तुम्ही खरेदी केले आहे त्याची टोटल तुम्ही अगदी काही सेकंदात करू शकतात. म्हणजे दुकानदार तर कॅल्क्युलेशन म्हणजे कॅल्क्युलेटर वापरून तो कॅल्क्युलेशन करून तुम्हाला टोटल सांगतो, पण त्याच्याही आधी तुम्ही स्वतःहून स्व किती झालेली आहे किंमत ती तुम्ही काढू शकताय. म्हणजे वेग तुमच्या जे दैनंदिन जे आहेत रोजच्या याच्यामध्ये वापरामध्ये सुद्धा तुम्ही Vedic Mathsचा वापर करू शकता. आता स्कूलमध्ये याचा काय वापर होतो, तर ज्या आपल्या ॲडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन किंवा स्क्वेअर, स्क्वेअर रूट ह्या ज्या काही क्रिया असतात त्या तुम्हाला Vedic Mathsने अगदी काही फास्ट सांगता येतात. मग ज्यावेळेस मुलं स्कूलमध्ये इतर मुलांपेक्षा लवकर आन्सर देतील तेव्हा त्या मुलांचा कॉन्फिडन्स असतो तो खूप वाढलेला असतो, त्यांच्यामध्ये एक आत्मविश्वास निर्माण होतो आणि गणिताची जी काही भीती त्यांना वाटत असते ती पूर्णपणे निघून जाते, कॉन्फिडन्स येतो. तर सगळ्यात महत्त्वाचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, रोज प्रॅक्टिस केली तर मुलांचा वेग सुद्धा वाढतो आणि त्यांचा आत्मविश्वास सुद्धा वाढतो, त्यांचा कॉन्फिडन्स खूप वाढतो. त्यामुळे ती त्यांची जी शाळेतील एक्झाम सुद्धा असते ते एकदा वेगळ्या आत्मविश्वासाने देतात आणि त्यांना मार्क्स देखील चांगले पडतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण बघितलेलं आहे की Vedic Maths म्हणजे काय, ते कोण शिकू शकतो, कोणत्या वयोगटातली मुलं शिकू शकतात, त्याचा नेमकी फायदा काय होतो, की हे बऱ्याच पालकांचे प्रश्न होते की Abacus आणि Vedic Math याच्यातला डिफरन्स काय किंवा Vedic Mathचा शाळेमध्ये काय उपयोग होतो. बरेच जे काही प्रश्न होते ते सगळ्या प्रश्नांची आज आपण इथे उत्तरं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला Vedic Math बद्दल अजून काही शिकायचं असेल तर आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.